नको मानू, तुला कोण मान म्हणते? व्यक्ती स्वातंत्र्य भारतात. तू नसशील मानत, मानू नकोस ना, तुला कोण मान म्हणते? पण आम्ही ज्या संप्रदायाच्या नावानं दोन वेळेची भाकरी खातो त्या संप्रदायातली माणसं प्रारब्धवाद मानतात, म्हणून आपण मानायचं असतो. तू मानत नसशील नको मानू, काय घेणं आहे त्याला? तू एखाद्या वेळेस चार्वाक असशील, चार्वाक जन्माला आपल्यात येतात, आपल्यात राहतात, आपल्यात मोठे होतात, आपल्या सोबत खातात आणि आपलं इचकितात, त्यांना चार्वाक म्हणत असतात. तू मानू नको, पण प्रारब्ध मानावं लागेल. पैठणमधल्या मालकांचं वाक्य आहे, ज्यांच्याकडे बारत्रिक 36 वर्ष जगाचा मालक काम करण्यासाठी राहिला. आम्ही गणगुळ्या उगळू उगळू बेजारे अजून स्वप्नात नाही. 36 वर्ष काम करण्यासाठी सामान्य तीन तपस्य, तीन तप झाली जगाच्या मालकाची. ज्याच्या कृपेशिवाय कुठल्याही झाडाचं पान हलत नाही, ज्याच्या कृपेशिवाय चंद्राचा शीतल प्रकाश नाही, सूर्याचा तेजस्वी प्रकाश नाही, ज्याच्या कृपेशिवाय विश्वातलं काहीच चालू शकत नाही, असा ब्रह्मांडाचा मालक बारत्रिक 36 वर्ष नाथांच्या घरी काम करावा, त्या व्याप्तीनं पूर्ण असणारी नाथ बाबा. आणि त्यांचं वाक्य प्रारब्ध क्रियमान संचिताचा भोग. जे काय आपल्याला साचलेलं आहे, मग ते पाप असेल किंवा पुण्य असेल, त्याच्यानुसार जीवनातल्या पूर्ण घडामोडी होत असतात. किती मोठे नाथ बाबा. काशीत दिलेली आचार्य, काशीत दिलेली पंडित, काशीत दिलेली शास्त्री पदवी ही खरी एका खोटी पैठणला तपासल्या जायची. इतके नाथबाबा विद्वान. आणि त्यांचं वाक्य प्रारब्ध क्रियमान संचिताचा भोग. मला असं वाटतंय नाथबाबांच्या काळामध्ये, त्यांच्या अगोदर रामेश्वर शास्त्री आधी करून त्या काळात तुकोबारायच्या यांच्या काळामध्ये, त्या पुढच्या काळात, त्या काळात शास्त्री होते. त्याच्यानंतर तुमच्या आमच्या काळात महाराष्ट्रात पहिले 3 शास्त्री आले, तुकाराम महाराज महामुनी, जगन्नाथांना पवार आणि प्रल्हाद शास्त्री दैठणकर. या तिघांच्या अगोदर महाराष्ट्रात कोणीही शास्त्री नव्हता. काशी विद्यापीठातले पहिले शास्त्री, पहिल्या वर्गाने आलेले, पहिल्या क्रमांकाने आलेले हे 3 शास्त्री आणि महाराष्ट्रात पहिले आलेले हे 3 शास्त्री. आता भरपूर आहेत. विठाला विठाला. मग अशी विद्वत्ता खरी का खोटी तपासायला जावा, ती फक्त पैठणला तपासल्या जायची. आणि त्या नाथबाबांचं वाक्य प्रारब्धानुसार कुठल्याही गोष्टी होत नसतात. संचिताचा भोग भोगिल्याची भोग तो न सुटे, आणि प्रारब्ध भोगल्याशिवाय सुटतच नाही. मालकांचा पुरावा आहे पैठणमधल्या मालकाचा. ज्या जैशी कल्पना त्या तैशी भावना, अंती जे वासना जडून ठेली. पुढल्या कडव्यावर आपण जसं जीवन जगतो, हे जीवन जगत असताना काय काय जीवनातल्या घडामोडी आपल्या चित्तावर त्याचा प्रकोप होत असतो आणि त्या वासनेवर माणसाचा पुढचा जन्म आधारित असतो. जन्माच्या आणि मरणाच्या मधली वासना ही एक कनेक्शन आहे, ती बरोबर पुढचं सूत्र जोडीत असते. आणि याच्यावर जर जय पावायचा असेल तर एका जनार्दनी वासना ही खोटी, हरीचे भजनी सावध होई. जर वासनेवर जय प्राप्त करायचा असेल तर त्याला एकमेव ताकद आहे फक्त भजन. हा साधा सोपा सरळ अभंगाचा अर्थ झाला. कीर्तन विठाला विठाला. तुम्ही जेवढा आशीर्वाद देताल तेवढ्यावर मी 8:30 ते 10:30 गोड टायमिंग. तुम्ही जेवढा आशीर्वाद देताल तेवढ्यावर गिरगावचा बाळू बोलण्याचा प्रयत्न करेल. चांगले वाक्य असतील तेवढे घ्या, वाईट असतील ती माझं मी घेऊन जाईल. मोठ्या श्रद्धेने मोठ्या अट्टहासाने गेल्या 40 वर्षापासून चालत असलेली ही जुनाट परंपरा आहे. 40 वर्षापूर्वीची परंपरा किती मानावं लागेल या परंपरेला. एखादा म्हणेल तुम्हाला कीर्तनाला बोलिलं म्हणून चोंबाळता का? अद्याप नाही, बिलकुल नाही चोंबाळणार. चांगल्या परंपरेला चोंबाळायचं. कीर्तन काय भंगारी लोक ठेवलेत आमचे, काय विषय नाही. ज्यांना आयुष्यभर दारू पिली त्याच्या तेरवीला सुद्धा आमचं कीर्तन आहे, त्याच्या तेरवीला पण कीर्तन आहे, त्याच्या तेरवीला पण, काही विषय नाही. काही काही इतक्या नालायकाचे वाढदिवस येतं, त्याच्या वाढदिवसाला गिरगावकराचं कीर्तन आणि तो मलेशियात अंग चोळायला. त्या भडव्याच्या वाढदिवसात कीर्तन केलं म्हणजे पाप लागते वक्त्याला, पाप लागते, पाप लागते. असे सुद्धा कीर्तन आहे. पण गेल्या 40 वर्षाची परंपरा. 40 वर्षापूर्वी मला सांगा, सगळ्यांना चपात्या असतील का? बुंदी पाहायला भेटत असेल का 40 वर्षापूर्वी? मग त्या 40 वर्षापूर्वी कन्या, आमटी, घुगऱ्या, भाकरी, वरण याच्यावर सप्ताह तेवत ठेवलाय. तो आता सप्ताह कोणी मोठा करेल? काय विषय नाही, काय विषय नाही. आता कोणी करेल? आता पैशाचा चाळ झालाय. लक्ष्मीची प्राप्ती शक्यतो बऱ्यापैकी महाराष्ट्रात नव्हे पूर्ण भारतातल्या सगळ्या लोकांना झालेली, त्याबद्दल दुमत नाही. पण 30 वर्षापूर्वी दिवाला विझून झोपणारी माणसं मी पाहिली. 30 वर्षापूर्वी संध्याकाळी झोपताना जेवण झाल्यावर अंथरुण टाकल्याच्या नंतर संध्याकाळचा दिवा विझवायचा आणि मग झोपायचं. उरलेलं तेल उद्याच्या रात्री पुरावा अशी खंत किंवा अशी काटकसर करणारी माणसं, पैशाचा अत्यंत दुष्काळ होता. ही माणसं मी डोळ्यानं पाहिली, डोळ्यानं पाहिली. मग त्या परिस्थितीत 40 वर्षापूर्वी काय परिस्थिती असेल, याच्या पुढची एक परिस्थिती सांगतो. याच्याकरता या परंपरेला नवाजतोय की माझ्या डोळ्यानं शिरा भाताच्या पंक्तीमध्ये एखाद्याच्या पात्रावर शिऱ्याची वडी जर उरली तर जशाला तशी पात्रावर शिऱ्याच्या वड्या फेकून देत होते. पण एका बाजूला पंतरवाळ्यावरच्या वड्या कुत्रे वडीत होते आणि एका बाजूला विशिष्ट प्रकारची गरीब माणसं त्या वड्या येचित होते. मी डोळ्याने त्या परिस्थिती पाहिल्या. मग कल्पना करा 40 वर्षापूर्वी काय परिस्थिती असेल. तरी पण 40 वर्षापूर्वी या संप्रदायाची मुहूर्तमोड माझ्या ज्ञानोबराय तुकोबारायच्या नामाची पताका ज्या बुजुर्गांनी लावली असेल त्याच्यातली काही नसतील. वैकुंठवासी हरिभक्तीपरायण भास्कर महाराज काळे यांच्या प्रेरणेनं चालत असलेला हा सप्ताह, मला वाटतं ते 4ला पारायणाला बसायचे ना, सकाळच्या 4ला. काय काय नाविन्य असेल कल्पना करा. पहाटेच्या 4ला ज्ञानेश्वरीच्या पहिल्या ओळीचं आवर्तन पडायचं. इतक्या निष्ठेनं हा संप्रदाय टिकवणाऱ्या बुजुर्गांना गिरगावकराचा नाक घासून प्रणाम. आणि त्या पवित्र परंपरेमध्ये माझ्यासारख्या अल्पज्ञानी, अल्पवयीन, फार काही ज्ञान नाही, फारसं काही वय नाही, फार काही अभ्यास नाही, तरी पण मला या गोड परंपरेत आज कीर्तन करण्याचा योग येतोय, हे माझं महत्भाग्य आहे. ज्या सप्ताहामध्ये आदरणीय पूजनीय वंदनीय गुरुवर्य पाचपोर महाराजांची कथा आहे. मागे मी मला वाटतं इथं जवळ केकत जळगावला आलतो, तिथं मला पत्रिका बघायला भेटली नव्हती. सरपंच आले तिथे आज सुद्धा, तिथं सुद्धा महाराजांची कथा होती. कल्पना करा, ज्या साधून कथा केल्याच्या नंतर गावाची शिव ओलांडेपर्यंत पाकिट त्यांच्या हातात राहत नाही. लगेच फोन पेने एखाद्या गोशाळेला, एखाद्या आश्रमाला जाते. असा महाराष्ट्रातला एकमेव व्यक्ती आदरणीय पूजनीय वंदनीय सद्गुरू पाचपोर महाराज. मी खूप ठिकाणी पाहिलं. मी आतापर्यंत 2503 गोशाळा पाहिल्या. 2503 गोशाळेतल्या एकाही व्यक्तीनं मला आतापर्यंत असं सांगितलं नाही की पाचपोर महाराजांचा आम्हाला निधी आला नाही. शिवाजी बाबा म्हणजे एवढी अविरत गायीची सेवा करणारी व्यक्ती. 350 375 मंदिराचा सुद्धा जीर्णोद्धार. आणि तुमच्या सप्ताहातून एके दिवशी मिटिंगला गेलते बुलढाण्याला. नामनिष्ठ मुक्त कैवल्य श्रीमंत श्री चोखोबरायाच्या मंदिराचा बैठक आढावा होता. त्या बैठकीला तुमच्या कथेतून एके दिवशी तिथं पोचले होते. मला आदरणीय नागरे सरांचा निरोप आलता. मी मगाशी उल्लेख केला इथं महाराजांना की किती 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 अशा गोड महात्म्यांच्या मुखारविंदातून तुम्ही कथा ऐकत आहात. तुम्ही सुद्धा नशीबवान आहात राजू, तुम्ही सुद्धा नशीबवान आहात. या सप्त्याला लाभलेले आदरणीय श्री हरिभक्तीपरायण भाऊसाहेब महाराज जोशी यांच्या मार्गदर्शनाने मला तुम्ही सतत संपर्क करत होते जोशी काका तारखेच्या संदर्भात, तुम्हाला सुद्धा मनपूर्वक प्रणाम.
आदरणीय हरिभक्तीपरायण कैलास महाराज पंडित यांचं या सप्ताहाला मार्गदर्शन. महाराज स्वतःहून मोठ्या मोठ्या मंडपापाशी उभे होते. महाराज तुम्हाला सुद्धा प्रणाम. आधी करून या ठिकाणाला भागवतमळा म्हणतात. या ठिकाणाला भागवतमळा. इथे फार मोठ्या अभ्यासू व्यक्तीचे एकेकाळी भागवत झालं. मला वाटते आदरणीय हरिभक्तीपरायण साखरे महाराजांचं सुद्धा इथं भागवत. अशी मोठी मोठी आणि आदरणीय नामनिष्ठ मुक्त कैवल्य सद्गुरू महंत धीमसिंग बाबा अशा महान योग्याच्या पदस्पर्शाने पुनीत असणारी ही भूमी, वैकुंठवासी भास्कर महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत असलेली भूमी. आणि आता नुकताच काल परवा पूजनीय वंदनीय प्रातस्मरणीय सद्गुरू जोग महाराजांचा उत्सव आता परवाला नुकताच संपला. अशा या परंपरेत चालत असलेला हा सप्ताह, या परमपावन सप्ताहामध्ये मला ज्ञानोबाराय तुकोबारायच्या नामाचा जयघोष करण्याचा योग मला येतोय. माझं महत्भाग्य. उपस्थित सर्व गुणीजन मंडळी, मृदंगाचार्य मंडळी, माझ्या ज्ञानोबाराय तुकोबारायच्या नामाचा जयघोष करणारी ही गुणीजन मंडळी, मृदंगाचार्य मंडळी, साऊंड सिस्टीमवाले सर्वांना प्रणाम करतोय. आणि आपला अमूल्य वेळ खर्च करून तुम्ही माझ्या ज्ञानोबाराय तुकोबारायच्या नामाकरता तुम्ही 2 तासाकरता एवढ्या धकाधकीच्या युगात तुम्ही वेळ दिला. एरवी मोबाईल इतकूच तर 5-5 वाजूस तर बसतेत काही काही भडवे, त्याबद्दल दुमत नाही आपल्याला, त्याच्यातून काय करायचं. पण माझ्या ज्ञानोबाराय तुकोबारायच्या नामाकरता तुम्ही वेळ दिला म्हणून गिरगावकराचा तुमच्या पायावर नाक घासून प्रणाम. विठाला विठाला विठाला. म्हातारा आमचं लय दिवसापासून कीर्तनात नाचत आहे गरजे माऊली, हे म्हाताऱ्यालाही प्रणाम. असंच अजून 50-50 वर्ष जगावं. एरवी मंदिर आहे ना, पते खेळणार जगायच लागलेत ना, त्याच्यापेक्षा कीर्तनात नाचणार जास्त जगावं. विठाला विठाला. प्रारब्ध क्रियमान संचिताचा भोग भोगिल्याची भोग तो न सुटे, चुकत नाही प्रारब्ध. आतापर्यंत प्रारब्ध हे पंढरपुरातल्या मालकाला जोशी काका भोगावं लागलंय. तुमचे आम्ही, तुम्ही आम्ही कोण्या झाडाचे पाल आहेत? होय शिरसगावकर, काय ताकद आहे शिरसगावची, काय पात्रता आहे आपली? कल्पना करा, ज्या नदीमध्ये हत्ती वाहून जातो त्या नदीत शेळी वाहती काय नवलाची गोष्ट आहे? ज्या नदीत हत्ती वाहतो त्या नदीमध्ये शेळी वाहून गेली काय नवलाची गोष्ट आहे? जिथे विठेवरच्या मालकाला प्रारब्धानुसार चालावं लागतंय तिथे तुमची आमची काय कथा आहे? कर्मे श्रीराम वनवासा गेला.
सातव्या अवतारात पंढरपुरातल्या मालकाला स्वतःच्या कर्मानुसार 14 वर्ष 27 दिवस बिना चपलाचं फिरावं लागले. 14 वर्ष 27 दिवस बिना चप्पलचं पंढरपुरातल्या मालकाला त्रेतायुगात फिरावं लागलं, त्याला नाही बदल करता आला. काय तुमची आमची कथा आहे? कोणाला म्हणायचं लक्ष्मी? नुसती लक्ष्मी नावाची बाई का बुवा? होय गुंगड बुवा, नाही. तुम्हाला आणि मला किती श्रीमंत करायचंय आणि मंदिरापुढे ताट घेऊन बसवायचे किंवा एखाद्या वारीमध्ये पुलावर थाटी घेऊन बसवायचे. ही जिच्या हातात आहे तिला जोशी काका लक्ष्मी म्हणतात. ती लक्ष्मी ब्रह्मांडाच्या मालकाला सोडून 6 महिने 26 दिवस एकटीच बसली. योग घडला सीतादेवी. मागे पुढे सांगतोय, तिला प्रारब्ध चुकत नाही. तुम्ही आम्ही कोण? कोण दशरथ राजा? एका माणसाच्या पोराला नोकरी लागली, 83,000 पगार त्याला महिन्याला, 82,000ची महिन्याला पेत होत. ते 1,000 खात्यावरले काढता येत नाहीत म्हणून त्याला पेता येत नव्हती. तरी त्याचा बाप वजनात बोलायचा, माय बाब्याला 83,000 पगार. याच्या बाब्याला बटन दाबून कोण्या दिवशी मारायचं, ज्याच्या हातात त्याला देव म्हणतात. आणि हा ब्रह्मांडाचा मालक, ब्रह्मांडाचा बाप ज्याच्या पोटी जन्माला आला तो दशरथ राजा किती मोठा असेल कल्पना करा. कोण लक्ष्मण? ही पृथ्वी ज्याच्या डोक्यावर आहे, ज्यांनी जराशी अशी हालचाल केल्याच्या नंतर किल्लारी सारखं होतंय, ज्यानं थोडीशी हालचाल केली की माळीन गावासारखं होतंय. परवाला एका गावात हालचाल केली, अख्खी एसटीच मदत गेली. आपल्याकडे टीव्ही नाही, सांगते टीव्ही वाले लोक, मोठे मोबाईलवाले. मोबाईल बी आपल्याकडे छोटा आहे, त्याच्यावर मरायचं काय काम नाही. पण सांगतीत मला ही माणसं दुसऱ्या देशात थोडसा मान हलवली शेषानं, इतकी मोठी भेट पडली की कितीतरी माणसं गेली महाराज त्याच्यात. कोण हलवलं डोकं? शेषाने. विज्ञान लय पुढे गेलं तर का नाही सांगितलं या देशातल्या लोकांनी सावधान, तुम्ही आता हलकडीला दोऱ्या बांधा, अमक्या अमक्या वेळेला भूकंप होणार आहे, तुम्ही असे लटकून राहा, झाडाच्या फांद्या धरा. कुठे गेलं विज्ञान? ही सगळी सत्ता शेषाच्या ताब्यात. तो शेष लक्ष्मणाच्या रूपात राजा दशरथाचा पुत्र. कोण भरत शत्रुघ्न? कोण?
पाईपलाईनचं ढेला आपल्याला घेणार, बरडाची वाटणी लहान्या भावाला देणार. अशा होती भरत शत्रुघ्न. ब्रह्मांडाचा मालक वनवासात आहे, एक भाऊ बिना अन्न पाण्याचा वनवासात आहे. राज्य प्राप्त झालं भरताला. नंदीग्रामाच्या ठिकाणी अंगाला काव लावली आणि बायकोला सांगितलं 14 वर्ष घरी थांब. त्याला म्हणायचं भरत. कोण शत्रुघ्न? किती मजा मारायला पाहिजे अयोध्येत, किती मजा मारायला पाहिजे होती. पण ब्रह्मांडाच्या मालकाच्या पादुका सिंहासनावर ठेवल्या आणि 14 वर्ष 27 दिवस त्याच्यावर छत्री धरली हो. कोण शत्रुघ्न, कोण भरत? ब्रह्मांडाचा मालक भगवान प्रभू रामचंद्र विटेवरचा मालक. शेष लखनलालजी, 4 पुत्र राजा दशरथाला. कर्मे दशरथ योगे, 4 पुत्र, जगाचा बाप ज्याचा पुत्र आहे, जगाच्या बापाचा बाप. ही व्याख्या तू पटली तुम्हाला साधी? म्हणजे विश्वाच्या मालकाचा पिता राजा दशरथ, पण एकही जवळ नाही. चौघे पुत्र राया दशरथा, 4 पुत्र, अंतकाळाच्या वेळी एकत नाही, कर्म त्याला चुकलं नाही. तर 100-200 टन ऊस होणाऱ्यानं कशाला शेपूट हलवायची? येडेपणा आहे ना, आगाऊपणा आहे ना, आगाऊपणा आहे. यांना येडेपणा करायचा. कोण रावण? कोणाला म्हणायचं रावण? काही काहीला लय श्रीमंतीचा गर्व आलाय, त्यानं जराशी रावणाची एक छोटीशी व्याख्या आहे का. रावणाच्या घराची एक चौकट इकल्यावर 35 बारे आमदार होता इथे. माझ्या गोळ्या संपल्या नाही, मी गांजा वढीत नाही, बिडी वढीत नाही, तंबाखू खात नाही, गुटखा खात नाही. 22.5 क्विंटल सोनं एका चौकटीला गुणिले 7 कोटी. रावण उभा राहिल्यावर त्याच्या बदल्यात एकाही आमदारानं उभं राहायचं नाही. 7 कोटी घर सोन्याचे. बरं, हे मी सांगतो म्हणून ऐकायचं का गिरगावचं बाळू? हे अष्टादश संतांपैकी मालकांचा पुरावा आहे. असं कीर्तनात प्रमाण दिलं की वैकुंठवासी नथुराम बाबा म्हणायचे कोटी गाथा सगळ्यांना येतं, प्रमाण फक्त वारकऱ्यांना देता येतं. विठाला विठाला विठाला. सात्विक सदाचारी वारकरी, सगळी चांगली माणसं. 7 कोटी घर जाबुनंद नावाच्या सोन्याचं. मी फक्त चौकटीचं माप सांगितलंय तुम्हाला. एका आमदाराला मी प्रत्यक्ष विचारलं, एका इलेक्शनला किती पैसे? कीर्तनामुळे भेटत येते ढवळ्या कपड्यावर लोक. आपल्याला काय गरज, मला काही उभं राहायचं नाही, मी सरपंच पण होणार नाही, कारण आपल्याला रंग पंढरपुरातल्या मालकाचा लागला, आता कशाला लागू द्यायचा खालचा. हो.
इतके इतके लागते. मी म्हणलो मग 22.5 क्विंटल सोन्याचे पैसे काय बोलायला म्हणजे व्हिडिओ का काय या मग खापर, पण तू पण आमदार होईल ना मग इतकं सोनं असल्यावर. रावणाकडं 7 कोटी चौकटी होत्या त्या. भिताड सोडून द्या, छत सोडून द्या, हो पायऱ्या सोडून द्या, एवढा श्रीमंत माणसं किती घरी? 1 लाख पोरं, 1.25 लाख नातू, बायका 80,000. दुसरा एक महत्वाचा मुद्दा सांगतो तुम्हाला, बायका 80,000, 1 लाख पोरं, 1.25 लाख नातू. मग आता ज्याच्या बापानं 80,000 केल्या त्याच्या पोरायला 10-10 तर करता येत असल्याने उग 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 पुसटचं गणित लावा. बापाला किती आता? 80,000. मग 1 लाख पोरं गुणिले 10, नातवायला 5-5च धरा. चला 80,000 सासरवाड्या. तर मग सासरे सांगता येतील रावणाचे 80,000, पण रावणाच्या सासा नाही सांगता येणार मला. त्यानं बी 10-10 इशीच केले असते. ते मी सांगत नाही, रामायण सांगते. कशाला पडन ते रावण? किती मोठा रावण. पाषाण परिस भूमी जाबुनंद, अख्खे दगड परिस होते, जाबुनंद सोन्याची भूमी होती. किती मोठा श्रीमंत रावण. पण करमे रावण क्षय पावला. नाही चुकीत आलं त्याला प्रारब्ध, नाही चुकीत आलं. फार इतक्या कल्पना लढवायचा रावण की त्यानं मनात आलेली कल्पना कॅन्सल करण्यासाठी पंढरपुरातल्या मालकाला घाम येत होता, घाम घाम येत होता, घाम. त्यानं 3 कल्पना इतक्या विचित्र केल्या त्या. समुद्र गोड करीन, स्वर्गाला पायऱ्या करीन आणि सोन्याला सुगंध आणीन. या तिन्ही त्याच्या इच्छा संकल्पना मोडण्यासाठी पंढरपुरातल्या मालकाला किती त्रास झालाय. 2 पुराणात पहा आणि 3 शास्त्रात पहा. घरी गेल्यावर पहा, इथं नसते गौ शकते. विठाला विठाला. स्वतः ब्रह्मदेव म्हणले, भगवान तुम्ही का बेजार होता? करू द्या त्याला त्या कल्पना. होद्या समुद्राचं पाणी गोड, सगळ्या लोकांना गोड पाणी मिळेल. होद्या सोन्याला सुगंध, होद्या स्वर्गाला पायऱ्या. पंढरपुरातल्या मालकांनी सांगितलं, समुद्र जर गोड झाला तर पाणी सगळे पितील, पाऊस पडणं बंद होईल. कारण सागरातलं पाणी खारं आहे म्हणूनच पाऊस पडतोय. शारोदकम भयस्थितानाम भास्कर भययनि तेज कांती यदि पदे भययन जायन्ते वृष्णिर्भय तति संग सुधाना, वृष्णिर्भय तति संग सुधाना बाष्पजयोतिथि जायन्ते उष्णो भययनि सकल कला तेजो कांती दिवकरो प्रपटलंती जायन्ते वरुषत मेघम संगजना, वरुषत मेघम संगजना, वरुषत मेघम संगजना.
नैवं गांजा कसम लिखित. होय जोशी का काय गांजा फुकेन दिले? त्या पाण्याशिवाय बाष्पीभवन होत नाही, आकाशाच्या प्रपटलाला घासत नाही आणि तोपर्यंत पाऊस खाली पडत नाही. पाऊस नाही पडल्यावर काय होईल? चुकीची कल्पना रावणाची. सोन्याला जर सुगंध असता तर सोनं कुठं लपून ठेवलंय चोट्याला विचारायची गरजच नव्हती. कपाटात सोने फोडा. या पुस्तकच्या कल्पना सांगायला फार आत हात घालीत नाही, तिथून निघत असते. वरलं वरलं सांगतो, जास्त आत सांगायला का मी इतका येडा थोडंच गुत थोडं घेतो. ही कल्पना छोटी. आणि जर स्वर्गाला पायऱ्या केल्या असत्या तर इमानदारीनं 2 मिनिटं असं डोकं घासा, नास्तिक माणसं आधी स्वर्गाला गेले असते. ज्यानं मोजकी पेली का त्यानं महाराजाची कष्टे धरून वडे असते, बाळ्या खाली वय नाही. आमच्यावर घेतल्यावर तुमची लय खसखस सुटली. हा, तुम्हाला काय आरत्या केल्या असत्या का तुमच्या? हा, दुसऱ्याचं पेटल्यावर मस्त शेकून घेता, हा, पण त्याच्या शेकानं तुमचं जळत हे ध्यानात ठेवा. विठाला विठाला विठाला. एवढा विचित्र, एवढा एवढा अधिकारी रावण, इतका मोठा रावण, त्याच्या एका पोट्यानं इंद्र 17 बाऱ्या बांधून आणला. तुम्ही एक एक पद असलेले मंत्री पाहिले असते, होय रावणेकर? एक एक पद असलेले जोशी काका, होय महाराज, एक एक पद असलेले मंत्री, 222 पद एकाच मंत्र्याला. भारतात नाही, देशात, कुठल्याही देशात असा मंत्री नाही. 222 पद एकाच मंत्र्याला. तो अमरपुरीचा राजा 17 बाऱ्या ऐरावत हत्ती बांधून आणला, म्हणून त्याच्या पोराचं नाव सत्रजित किंवा इंद्रजित पडलं. एवढा मोठा भयावह रावण, पण कर्मे रावण क्षय पावला, त्यालाही कर्म चुकत नाही. तुमची आमची काय कथा राजू, याच्या पलीकडे सांगू. 8व्या अवतारात त्या कबाईल 6 पोरं झाली. अगोदर ती साहीची साही तिच्या भावान मारली, साहीची साही, साही मारी दुराचारी, साही पोरं मारली, साही पोरं. 7वा योग माईन, काल्याच कीर्तन नाही सांगत मला, फक्त कर्माचा पुरावा द्यायचा आहे. योग मायेनं रोहिणी मातेच्या पोटात तिकडे नेऊन घातला आणि 8वा पंढरपुरातला जगाचा बाप जन्माला आला. 11 वर्ष 53 दिवस तिथे राहिला. वापस आल्यावर कंसाला मारलं, त्याचे आई वडील अंधारातून मुक्त केले. कंस नालायक होता, त्यानं स्वतःचे आई वडील अंधार कोठडीत टाकले होते आणि जगाच्या मालकाचे आई वडील बंदीशाळेत टाकले होते. हा मुद्दा लक्षात घ्यायचा. कंसाला 13 गोष्टीनं नालायक पदवी मिळाली. एक तर कंस द्वेषी होता. दोन लोकांना झोप येत नाही, ज्याचं दुखतंय त्याला एक, ज्याचं दुखतं का त्याला झोप येत नाही. मग डोळा दुखू, कान दुखू, पोट दुखू, पाय दुखू, हात दुखू, डोकं दुखू, काही दुखू, ज्याचं दुखतंय अण्णा त्याला झोप येत नाही एक, आणि ज्याला दुसऱ्याचं खपत नाही त्याला एक झोप येत नाही दोन. कंसाचं काहीच दुखत नव्हतं, कंसाला फक्त दुसऱ्याचं खपत नव्हतं, म्हणून कंसाला परद्वेषी असं म्हणायचे. पण कंस हा तितक्यानं वाईट नव्हता. कंसानं स्वतःचे जन्मदाते माता पिता अंधार कोठडीत टाकले होते. पहिले त्यांना मुक्त केले, पहिले त्यांना मुक्त केले. आमच्या भागवतकार ऐकून आधी हे ऐकत जा. बंदीशाळा फोडली तितकंच नाही, मागचं घुसलं पाहिजे, ते ऐकायचं. कंसाला देवाला विचारलं, तुम्ही मामाला मारलं का, तुमच्या आईवडिलाला त्रास दिला म्हणून? नाही म्हणले, आमच्या आईवडिलाला त्रास देण्याचं कारण काय नव्हतं, त्यांचं ते कर्मच होतं, कर्मच होतं, कर्मच होतं, त्याबद्दल दुमत नाही. मग तुमच्या आईवडिलांचं कर्म चुकलंय, देवानं सांगितलं माझंही कर्म चुकलंय म्हणून मला मायबाप सोडावं लागते, मी याच्यामुळे नाही मारलं. माझ्या मामानं माझे आजोबा आणि आजी अंधार कोठडीत टाकले होते. आणि मायबापाचा द्वेष करणाऱ्याला अख्खा गाथा पाठ असला तरी तो हरामखोर आहे. जो मायबापाला मानित नाही का, तुम्हाला माहीत झालंय हे मायबापाला शिव्या देतोय आणि तरी पण तुम्ही त्याला पाकिट देऊन त्याचं कीर्तन ऐकत असताल तर तुमच्या घराला कुपाटी लागणार. विठाला विठाला विठाला. मला आणा नका आणू काय ताण नाही. तुम्हाला 30 गाव पठ्याल, 36 गाव, आपल्याला असा बारीकसा पाईप दिलाय पंढरपुरातल्या मालकांनी पैशाचा, त्याच्यामुळे मी काय खोटं बोलणार नाही आणि भडव्याच्या अंडरवेली धुणार नाही. विठाला विठाला विठाला. कारण.